Audio Jungle. Audio Jungle.
श्रींची पालखी रजतनगरी khamgaonमध्ये दाखल. खामगावात श्रींच्या पालखीचा शेवटचा मुक्काम. पहा पालखीचे ड्रोन कॅमेऱ्याचे दृश्य. याची देही याची डोळा असा सोहळा डोळ्यात साठवण्याची आस लावून बसलेल्या भाविकांची प्रतीक्षा आज संपली. परतीच्या प्रवासाला पंढरपूरहून शेगावसाठी निघालेली श्री संत गजानन महाराजांची पालखी आज दहा ऑगस्टला बुलढाणा जिल्ह्यातील रजतनगरी khamgaon शहरात दाखल झाली. विविध सेवाभावी मंडळींनीही पालखीच्या स्वागताची जय्यत तयारी केली, तर पालखीसोबत शेगावला जाणारे भाविकही आतुर झाले आहेत. आज khamgaon शहरात पालखीचा शेवटचा मुक्काम. आषाढी एकादशीचा उत्सव आटोपून संत गजानन महाराजांच्या पालखीचे आज शनिवारी दहा ऑगस्ट रोजी khamgaon शहरात आगमन झाले. त्या अनुषंगाने सेवाभावी संस्था नागरिकांची लगबग दिसून येत आहे. ठिकठिकाणी चहा, फराळ, महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. khamgaon शहर भक्तिमय झाले आहे. आज रात्रभर मुक्कामी राहिल्यानंतर रविवारी अकरा ऑगस्टला पहाटेच पाच वाजता पालखी शेगावकडे मार्गस्थ होईल. पालखीला निरोप देण्याकरिता शहरासह जिल्ह्यातून लाखो भाविक पालखीसोबत पायदळ वारी करीत शेगावला जात असतात. या मार्गात भाविकांना विविध सेवाभावी मंडळाकडून चहा, फराळ, वैद्यकीय तसेच इतर सेवा सुविधा पुरविण्यात येणार आहेत. सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.